जत जिल्हा सांगली येथील बिळूर रस्त्यावरील सद्गुरू कचरनाथ दत्त गगनगिरी सेवाश्रमास शिवजयंती निमित्त भाविकांची गर्दी. जत जिल्हा सांगली येथील बिळूर रस्त्यावरील 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या सद्गुरू कचरनाथ दत्त गगनगिरी सेवाश्रमास शिवरात्रीनिमित्त भाविकांनी गर्दी केली आहे. TV1 मराठीच्या टीमने आज शिवरात्रीनिमित्त खास या आश्रमास भेट देऊन घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जतपासून अवघ्या 2 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या जत रामपूर हद्दीमध्ये श्री सद्गुरू कचरनाथ दत्त गगनगिरी सेवाश्रम रामपूर जत या ठिकाणी आपण आलो आहोत.
4 किलोमीटर.
आज शिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी अनेक भावी भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा आश्रम अगदी जतजवळ असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आहे. माझ्या समवेत या ठिकाणी माननीय अशोक गायकवाड महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया या आश्रमाची सुरुवात कधी झाली आणि कशा पद्धतीनं सध्या या आश्रमाची वाटचाल सुरू आहे. नमस्कार.
नमस्ते, मी अशोक गायकवाड. गेली म्हणजे मला हा परमार्थाचा ओढे हा लहानपणापासूनच होता. तर आपल्या जतच्या पांढरीची यल्लामाई हिच्या मायाजाळामुळं म्हणा अथवा संस्कारामुळं म्हणा, ब्राह्मणपुरीत माझी आई कलावती हे वडील हे आमचा परटाचा धंदा असल्या कारणानं ब्राह्मणपुरीत आमचं आयुष्य भरपूर गेले. आणि ब्राह्मणी संस्कार झाल्यामुळं परमार्थाची ओढ निर्माण झाली. पण खरकट का असं पण सज्जनांच्या घरचं असावं या हिशोबातनं हा ध्येय घडला गेला. त्या संदर्भात लहानपणापासून कोडी असल्यामुळं मला हा छंद लागला परमार्थाचा. काय व्रत पहिलं करणे वगैरे, पूजा अर्चा, आध्यात्मिक कार्यात सहकार्य करणे, सहभाग घेणे, अशी ओढी लहानपणापासून होती. असं करता करता मी सद्गुरू कचरनाथ बाबांच्या मार्गामध्ये समाविष्ट झालो आणि त्याला जवळजवळ 38 ते 39 वर्ष होत आली त्या मार्गात मी होतो. आणि मलाही वाटलं की आपण सद्गुरू आपला केला आहे तर सद्गुरूचं एक ठिकाण आमच्याही तालुक्यात कुठंतरी व्हावं, हा विषय, हा संकल्प मनात ठेवून मी संकल्प केला, त्याप्रमाणे ते घडत गेलं. मग याला अनेक जन्माचं संचित म्हणा किंवा प्रारब्ध म्हणा, पण हे माझ्या दृष्टिकोनातनं असं काय तप याचना आध्यात्मिक हे अगदी भलं मोठं काहीतरी केलं आणि महाराज झालो आहे अशातला भाग नाही. मी महाराज नव्हे, मुळात सेवकाची भूमिका, सेवेतसुद्धा अजून काही खंड पडत आहे तर सेवक होत नाही. पण महाराज आता लोकांचे दृष्टिकोन झाला आहे की काहीतरी झालं तर त्याला महाराज म्हणायचं, पण महाराज या दृष्टिकोनातला मी जीवात्मा नाही आहे.
कधी सुरुवात झाली आश्रमाची?
आश्रमाला सुरुवात 2002 पासून मी एक प्रापंचिक कार्यासाठी अमृतवाडी येथे जमीन घेतली होती 4 एकर. ती आनंदा गुंडी पवारला विकून ह्या कर्नाटकातनं हुबळी, धारवाड ह्या भागातनं आतनी वगैरे इकडं दिंड्या जातात, ह्याला रस्ता शोधत होतो. वगळीची का असना पण रस्त्याला रोड टच असलेली जमीन मी पसंत केली. त्याला शिबी पाटलांनी तलाठी, माजी तलाठी ते वारले, त्यांनी साथ दिली आणि अशोकराव हे नॅचरली आश्रम होतोय आणि हे तुम्ही टाळू नका. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आपलं हे सुरुवात केली, जमीन घेतली. त्या विषयापासून हळूहळू हळूहळू ह्या कार्याला सुरुवात झाली. आणि शिपलागिरी महाराजांच्याकडनं जे 1008 शिपलागिरी महाराज आपल्या भारतातले एकमेव साधू, त्यांनी ह्या आशीर्वाद दिला की कर होतंय. मग गगनगिरी बाबांच्याकडे गेलो. गगनगिरी बाबांनी वरदहस्त ठेवला माझ्या मस्तकावर. मला याचा आनंद आहे की 4-5 लाखामध्ये लोकांमध्ये सुद्धा माझं नाव घेऊन मला बाबा ओळखत होते. हाच खरा परमार्थ. एवढ्या मोठ्या तपस्वीचा वरदहस्त आपल्यावर राहतला म्हणजे हे अनेक जन्माचं संचित आहे. या कार्यामध्ये कार्य करत असताना इथं काय पावती पाडणे, वर्गण्या गिरण्या करणे असली काय भानगड मी ठेवलेली नाही. पण इथं येणाऱ्या प्रत्येक जीवात्म्याला जे समाधान मिळालं, ज्याला जे करूच वाटलं, त्या हिशोबानं हे तीर्थक्षेत्र तयार झालं. आणि आता मायाकाला जाणाऱ्या गाड्या इथं उतरतात, स्वयंपाक करतात किंवा ऊस तोडीवाले जातात येतात, दिंड्या उतरतात, असा प्रकार चालू आहे. आता दिंडीला राहण्याची सोय तेवढी करायची बाकी राहिल्या, बाकीचं कामकाज बरंचसं संपत आलंय. वयाप्रमाणे ह्या जन्मामध्ये मला भरपूर काय करायला मिळालं याचा एक मोठा आनंद मी घेऊन जातोय, मोकळा जात नाही आहे. म्हणजे कुठेतरी संचित हे घराण्याची पुण्याई आहे, वडिलांची पुण्याई म्हणा. या कार्यामध्ये बहुताची मोठी साथ मला जी मिळाली ती माझी पत्नी अंबिका गायकवाड. तिने जे खूप मोठं सहकार्य केलं. आम्ही जो परपंच केला या परपंचामध्ये माझी मुलं कशी जन्माला आली, कशी मोठी झाली, कशी मार्गी लागली याचा मला थांग पत्ताही लागला नाही. देव तारी त्याला कोण मारी ही म्हण त्याला लागू होते. खरं बघायला गेलं तर माणसाच्या हातात काहीच नसतं. माणसानं फक्त परमेश्वराची सेवा करायची असते, बाकीचा प्रत्येक क्षण हा भगवंताचा असतो. हा हा हे जे म्हण आहे, त्या हे जे विचार आहेत, हे विचार अलीकडच्या या कलियुगामध्ये प्रत्येक जीवात्म्यापासून लांब झालेले आहेत. <clears throat> तर त्याला अंधश्रद्धा वगैरे म्हणता येणार नाही. तर ही एक श्रद्धेचा भाग आहे. तुमच्यातलाच भगवंत तुम्ही जागृत केला पाहिजे. तुका म्हणे, नामा म्हणे, जनाई म्हणे, सगळं ठीक आहे, परंतु तुमच्यासुद्धा तो कुठंतरी दडला आहे, त्याची ओळख तुम्ही करून घेतली पाहिजे. तिथं ढोंगीपणा असला नाही पाहिजे, अंधश्रद्धा असली नाही पाहिजे. तुम्ही कर्म करा, तुम्हाला यातनं यश नक्की प्राप्त होईल. प्रत्येक क्षण हा भगवंताकडे सोपवा, तो त्याचा तुम्हाला आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही.
दर पौर्णिमेला या ठिकाणी कार्यक्रम असतो, काय असतो प्रसाद?
हां, प्रत्येक पौर्णिमेला इथं महाप्रसाद, भजन, होम, हवन.
बरं, एक भावी भक्त येतात.
भाविक भक्त बाहेर गावातून, बाहेर तालुक्यातले 4-5 तालुक्यातले लोक माझ्याकडे येतात. 100, 125, 150, कधी 500, कधी 400, कधी 300. ज्याची ज्याची पौर्णिमा ज्याची त्याला वाटून दिलेला आहे. जसा तो खर्च जसा तोच करतो, फक्त आपण करणे त्यांना घालणे. आणि आता जी आज शिवरात्रीला जी मुलाखत माझी
मनोहर पवार.
मनोज पवार यांनी घेतलेली आहे, तरी आज सांगायला आनंद वाटतोय की हे 129 वर्षानंतर ही शिवरात्र आली असं कळतंय.
सकाळी काय सुरू झालं पूजा, किती वाजता केलेले काय?
सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ब्रह्मप्रहारामध्ये अभिषेकाला सुरुवात केली. आज अभिषेक वगैरे केला आहे. बाहेर गावांच्या लोकांना त्रास द्यायचा नाही म्हणून मी कुठल्या भाविकांना सांगितलं नाही. पहिलं वर्ष आहे आणि हे मंदिर व्हायला कारणीभूत छोटंसं पिंडीची स्थापना मी करणार होतो, पण माझ्याकडे येणारे भाविक हा गणपतराव वाघमोडे, त्यांची पत्नी कस्तुरा वाघमोडे यांची इच्छा होती की महादेवाचे ते लहानपणापासून भक्ती करत असल्यामुळं महाराज तुम्ही छोटं मोठं असं काय करत बसू नका, तुम्ही दुसऱ्याची जी संकल्पना मांडा ते पूर्ण कार्य आम्ही करू, असं त्यांनी जो संकल्प केला त्याप्रमाणे या महादेवाच्या मंदिराचा कंप्लीट पूर्णत्वाचा खर्च जो आहे तो त्यांनी करून त्या आश्रमाला त्यांनी ती शोभा आणलेली आहे. असंच प्रत्येकाला चांगल्या गोष्टीची जाणीव व्हावी, चांगल्या गोष्टी करत राहावं, खोटं बाजूला जावं, सत्य हे उदयाला यावं आणि कली संपून सत्युगाला आरंभ व्हावा एवढी इच्छा बाळगतो. थांबतो.
धन्यवाद. हे होतं माझ्या समवेत अशोक गायकवाड महाराज. जतपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री सद्गुरू कचरनाथ दत्त गगनगिरी सेवाश्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या काही वर्षामध्ये या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं पर्यटन स्थळ करण्याचा त्यांचा संकल्प आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Jat.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.